अडकोनेव नांदेड C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. नांदेड जिल्ह्याचे खासदार वसंतराव चव्हाण यांचे उपचारादरम्यान हैदराबाद येथे दुःखद निधन. उद्या नायगाव येथे होणार अंत्यसंस्कार. नांदेड जिल्ह्याचे खासदार वसंतराव चव्हाण मागील काही दिवसापासून आजारी होते. त्यांच्यावर डायलिसिस उपचार करण्यात येत होते, परंतु गेल्या काही काळात कामाच्या व्यापामुळे त्यांना योग्य उपचार घेता आला नाही आणि त्यातच त्यांची तब्येत बिघडल्याचे सांगण्यात येत आहे. तेरा ऑगस्ट रोजी नांदेड येथील लाईफलाईन रुग्णालयातून त्यांना एअर ॲम्ब्युलन्सने हैदराबाद येथील किम्स हॉस्पिटल येथे हलविण्यात आले होते. हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर किडनीच्या आजारावर उपचार चालू होता. तर सुरुवातीला त्यांची परिस्थिती स्थिरावली होती, मात्र रात्रीपासून त्यांची तब्येत अचानक जास्त बिघडली होती. खासदार वसंतराव चव्हाण मागील तेरा ते चौदा दिवसापासून मृत्यूशी झुंज देत असताना दिनांक सव्वीस ऑगस्ट सोमवार रोजी पहाटेच्या सुमारास त्यांची प्राणज्योत मावळली. खासदार वसंतराव चव्हाण यांच्या पार्थिवावर दिनांक सत्तावीस ऑगस्ट मंगळवार रोजी सकाळी अकरा वाजता नायगाव येथे अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत, अशी माहिती पुढे येत आहे.